येत आहेत, गाडी घेतली आहे भाड्यानं.
काकाला भाड्या बोलला, काकाला भाड्या बोलला, आता माझ्या तोंडावर बोलला. नाही बोललास गाडी घेतले भाड्यानं म्हणून?
हो हो हो.
आता बोलला गाडी घेतले भाड्यानं.
बोलले बोलले बोलले.
अरे काय बोलले बोलले बोलले, नीट ऐका, नीट ऐका.
हं.
भाड्यानं गाडी घेतली.
आता आधी भाड्या, भाड्यानं गाडी घेतले.
करेक्ट. हो हो हो.
अरे काकाला भाड्या बोलतोस काय रे भाड्या?
हा,
हा? अरे इथला मी इतका मोठा बिझनेसमॅन काका, हा, त्याला भाड्या बोलतोस?
मग काय?
अरे तुला कसा अभिमान पाहिजे, हा, काकाबद्दल कसा आदर पाहिजे, भाषा कशी पाहिजे,
हा हा, वा.
कशी कशी?
सॉफिस्टिकेटेड, सुसंस्कृत, कसं बोलायचं ऐक, असं बोलायचं.
हम्म, हम्म, हम्म. हा
कसं कसं?
काय माझे की नाही काका येत आहेत, गाडी घेतली म्हणे भाड्यानं. आई तो शब्दच तसा आहे, त्याला मी काय करणार?
हा, जाऊ दे.